भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार विजय बुमय चिप्पा यांच्या अर्जावरती हँड रायटिंग मध्ये थोडासा जोडा वर्षी रफार न दिसत होता म्हणून निवडणूक निर्णय बोलवलेलं होतं वकील नावकरता म्हणून आम्ही अफिडेव्हिट दिलं की हा अर्ज विजय चिप्पा यांचाच आहे आपण जसं लिहिताना थोडासा तो विजयाचा थोडासा वर गेला त्यामुळे तो त्यांना न दिसत होता पण तो खऱ्या अर्थाने जच होता त्याचा अॅफिडेव्हिट दिला आणि तो विषय आता संपलेला कोण घेतली होती विरो जा जा हरकत विरोधक असतात संजय यांनी हरकत घेतलेली होती त्यांचं ते काम आहे ते घेतात परंतु आमचं भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार विजय चिप्पा हाच आहे ढकला ढकलून ते ते कार्यकर्ते अर्थात ते विरोधकच असणार ना मला मी खरं म्हणजे वेळेत तिथे पोहोचलेली होती परंतु त्या दारातच मला अडवण्यात आलं आणि त्यामुळे अडवण्यात आल्यामुळे मला इथे यायला थोडासा उशीर झाला परंतु ती काय तो काही मुद्दा नाही शहरामध्ये वातावरण वेगळ्या पद्धतीनं मेसेज गेलाय मार लागला नाही परंतु मला अडवण्यामुळे थोडासा यायला त्रास झाला काय संदेश द्यायला वेगळ्या पद्धतीचा मेसेज गेलाय तसं काही झालेलं नाही आहे शहरातल्या कार्यकर्त्यांनी आपला संयम राखावा आपण अधिकृतरित्या ज्यांचे फॉर्म भरलेले आहेत ते फॉर्म व्यवस्थित भरलेले आहेत आणि आपल्याच उमेदवारांचे प्रा फॉर्म वैध झालेले आहेत कार्यकर्त्यांनी कुठेही पायनिक होऊ नये गोंधळ करू नये आपल्या सर्व उमेदवारांचे फॉर्म धन्यवाद